हो हे वसो गाईज, कशा तुम्ही?
का तो कोण
I hope तुम्ही सगळे बरे असाल. काय केल्यांचं काय झाले?
तिथे घरात खायला मला माहिती आवडी माणसं असते.
किती माणसं लावले?
काय म्हणता तिथे?
किती माणसं आहेत? 10 आहेत. 10 माणसांना 8 केली. सो काय इथं आता आलो निकलेसला मगाशी. आणि काय माहिती तुम्हाला काय केले आज? जरा वेगळा, काल वेगळा कलर, आज वेगळा कलर. तर चाललो होतं घरावर, लय माणसं आहेत. प्लंबर नाही, प्लंबर होय, फर्निचरवालं, इंटेरियरवालं, लाईटवालं, डबल डबल सिलिंगवालं, लय लोक आहेत. सगळं आता जाऊन बघू काय विषय आले. चाललं तर घरावर. काय आता मी संख्या तिथे आलतो आणि आपलं भाऊ बघू शकतात, एक गोष्ट घेऊन आले. माझी लय जीवलग गोष्ट आहे. गुगलचा काय असेल तुम्हाला समजेल थोडासा.
आता पार्टी.
ॲडसेन्स आहे गाईज. पार्टी सगळा झाल्यावर पार्टी भेटेल.
या बसा ना, कुठे चाललं?
गाईज याचा लय वेट केला. मना संख्या वाटला बरं ॲड्रेस बिड्रेस चुकला का? लाईट लाव ना. मला वाटलं ॲड्रेस चुकला काय. अरे मला खरोखर ॲड्रेस चुकला बरं, कारण की याच्यावर एक पैसे पण होतात ना.
हा. आता काय आलं असेल?
याने का पिन येईल तर आपण. सो गाईज आपला फायनली आला ॲडसेन्सचा पिन कोड. याला मी आता अनबॉक्स करतो. यायला वाकराच फाटला.
काय दिले एवढं पारा तरी वाकरा भरत.
लय लय आकार भिजले पण काय.
हा तो बोला त्या कसं कसं आणला असेल. मी करतो तुझं नाव कसं माहिती जतीन.
त्यात बघतो बरं यायला बरं हे घेऊन. ओ my God, यो माझा पिन इथे. आईच्या रे गावात,
आता तुम्हाला पिन दाखवू शकत नाही आम्ही.
आईच्या रे गावात. गाईज इथं माझा पिन आहे. ॲड्स ए दिसलं, दिसू नको. इथं माझा पिन आहे, तो पिन टाकल्यावर मेहनत आपली जरा पुरी होईल. नाही सध्या बंकर आता बंकर.
नाद केला.
लाईट तर भेटल्या.
लाईट पंखा बंद कर.
पैसे गुगलचं काय पैसेच
गुगल तो युट्यूबला व्हिडिओ बनवतो. गुगलचं कसं पैसे येतील?
काहीतरी असेल. ऍड चालू आला ना काही? हो, ऍड चालू ना काहीतरी
पैशाला पैसे द्यायचो.
ना. ऍड त्याला ऍड असेल,
असा उघडावर यान नका दाखवू, उघडून यान दाखवू नका.
ऍडचं असेल काहीतरी.
गपचूप बघा. तुला का वाटतं का? तुला का वाटतं का?
गाईज 2 वर्ष मेहनत केली, 2 वर्ष आणि दोनच ना, 2 अडीच 3 पकडा, 2 अडीच, 2 वर्ष मेहनत केली आणि तो आपला आला आता ॲडसेन्स.
दोन दोन, हा, दोन दोन. सप्टेंबर दोन दोन बरोबर.
डोळ्यात पाणी बघू शकतास तुम्ही माझ्या मेहनतचं पाणी.
वाचता वाचता आत्मे आत्मे वाचता.
दोघं जण वाचताना
एक्सेप्ट केला ना?
हा.
कसं वाटतं?
एकदम भारी.
कसं म्हणजे लय भारी.
बाय म्हणा तर पैसे.
गाईज, लय भारी वाटतं ना आता. आत्ताच काय आता माहिती आहे का, या नसतं एक पिन यो.
तो.
तो पिन आपण युट्यूबला टाकायचा.
हा.
ते पैसे लगे अकाउंटला येतील आता.
असं आहे का?
हा.
कॉंग्रॅच्युलेशन.
2.5 वर्ष. समजलं का? थोडं कला असतात.
मला जाप येत.
ब्लॉग करतो गाईज.
ए भाई, चल.
2.5 वर्षाची मेहनत सी अशी असतं एक कागदान.
थोडीशी अजून कर.
तरी बघा, हे पिन आहे ना, तो टाकायचा असतो युट्यूबला. बरोबर. गाईज, आता <clears throat> निघलो देवाऱ्यान जायला. आज आहे सातवी माल म्हणून पाया पडायला चाललो. काल पण गेलतो, तर आज सातवी माल आहे, चाललं देवाऱ्यान पाया पडायला. मम्मी पप्पा सहा पण येतात म्हणून गाडी घेतली. तर चला तर जाऊ डायरेक्ट देवाऱ्यात पाया पडायला. काहीच आता आलो जस्ट देवाऱ्यान.
सांगा ना, मगाशी एवढं का गोष्ट काय होतं.
गेलता का ना कुठे फिरायला?
कुठंच ना, घरातच. मान टाका.
ही कामं घरशी करून यायची असतात, समजला?
ना घरशी ना, घरशी येतो करून.
ही कामं घरशी करून यायची.
ना ते गेल्या वर्षी आईने टांगून दिल्या, सगळ्यांनी आणला होता वापस, म्हणून ना टाकले आम्ही.
घरी टाइम नव्हता आम्हाला.
तरी पण ही कामं घरशी करून यायची असतात.
घरीच करतो आम्ही.
मग का नाही गेले या वर्षी?
घरीच करतो.
आई ना ना देवारांची आई.
ती आई बोलते टांगून नव्हती येत ना मला.
टांगाला आवडी केवढी जागा टांगाला ना. हो ना टिचू कामात काय वहिनी, जेव्हा झोपल्या असतं जरा कामा काय 2 मिनिटं त्या काय ना
आता घ्या, होईल घ्या.
किट्टे. सो काही आता इथं हा देवारा आणि देवारा आपला मस्त काही नवीन बनवले बघू शकता. पहिले केवढा एवढा होता असा. इथं एक वेगळी रूम होती, छोटीशी जागा, आणि इथं जास्त इथं डोकऱ्याची रूम होती. आणि आता पूर्ण असं एवढी जागा देवाऱ्याने आपले. आणि इकडं आतमध्ये काय नाही, बस एवढाच सामान, बाथरूम आहे इकडे बस. आता देवाला मस्त मोठा आले आपलं. काय बाई,
मला 200 बोलते.
बरं ना?
14 जणांचं 200 200.
हा, पहिले पहिले वस्तू टाकून.
आई बरी आहे ना?
हा, बरी बाबा.
त्याची मुलाखत घे त्याची. म्हणजे ते सत्ताई का तर
माझा बरा आहे.
असा ठीक आहे, असा ठीक आहे तर पत्ता का तिथे बरं वाटतं.
माझी पोराची खोळी मस्त टाकले ना,
नाही का पैसे ना, पैसे नाही का ना रे, नको पायाला, नको पायाला. सो गाईज आता निघलो घरशी आणि बरेच दिवसां आज मी म्हणजे गाडीन बसलो सगळ्यांच्या बरोबर. हो बसलो लास्ट टाइम मला ना आठवण गाडी सगळ्यांच्या बरोबर. काल बसलो फक्त रात्री तोच तेव्हाच आज हा तेव्हाच आम्ही चौका होतो काल आत्या यांच्या इथे गेलतो रात्री तेव्हाच, तो पण 5-10 मिनिटासाठी. आज ही लिल्ली बिल्ली आहे. बस एक जागी बस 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 ना बस ना का रे बस. काना घाणे का कान पण दिसेना. सो गाईज चाललो आता घरी. <laughs> काय असेल असं काय बोलत. सो गाईज आता इथं हा युट्यूब मध्ये सगळी पोरा. अरे दारी आली ना तुला, पोऱ्या बी आल्या. Manish happy birthday.
तुझी इच्छा काय आहे बरं त्याला बरं तू टाक.
Happy birthday to you, happy birthday dear Manish, happy birthday to you. Guys मगाशी आलो केक कापून
थांब नीट योध दाखव.
<laughs> आणि घरी आलो, जेवलो बिवलो आणि एक ऑर्डर केली. आता ऑलमोस्ट वाजले 11, 11 वाजले आणि ब्लिंकिट ना, ब्लिंकिटवरून एक ऑर्डर केले. 11 9 मिनिटांनी आता दिसतं ना खाली. हां काय तर
व्हायरल झाली रील बिल मग पोराला.
काहीच येऊ मागवले, येऊ जस्ट नाव ऑर्डर केले. तर आता बघू, गरीब आहे म्हणून जरा सस्ता मागवले. आता जरा दिदी दिदीने पैसे दिले ना.
कोणी फोन व्हायरल झाले रील तर बोलतो, बघला गेला तर बोलतो फोन केले बोलतो.
सो गाईज आता एक ती रिंग आला सहा सहा आला.
6 मिनिट में आ रहा है, 6 मिनट में.
इथं आहे ना ब्लिंकिटचा फेस्टिवल आहे, फेस्टिवल आहे.
ये देख, ये देख.
एक 6 मिनिटं आहे आता ना इथं फेस्टिवल आहे.
खारघर शेल, खारघर शेल. फेस्टूल आहे. हा यो इथं आणायला नसतो
सो काही आला खाली खाली जा. हां सो गाईज आता ऑर्डर येतो आणि मस्त आहे की आता बोलू थोड्याशा 4-5 10-12 रील 4 आज.
आणायला नसतो.
काय थोडेसे रील बनवतो आता, तर कंटिन्यू जरा चालू राहतो, मेहनत करणं थोडंसं. अभी जी वॅगन घ्यायची एक. गाईज, आले आपली थोडीशी डिजिटेकची. आणि भाई काय बोलतं, धन्यवाद रात्री उशिरा एवढी ऑर्डर आणण्यासाठी.
Okay okay.
चल, बाय बाय. सो गाईज, आईच्या गावात. हा, काय बोलतो आता?
स्विमिंग करतो का म्हणलं?
स्ट्रीम ना आपला ब्लॉग्स असतात डेलीचे आणि यूट्यूबवर.
कशावर टाकतो म्हणजे?
हां, यश पावशे म्हणून. सो गाईज, ऑर्डर घेतली मी आता. बघू शकता एवढी मोठी आणि वजन हिला. मला वाटलं हलकी बोलली, पहिले आलती ना तिला हलकी होती. ही जरा मेहंगी आहे थोडीशी. जरा बघू थोडा अजून आपले पैसे वाचलं खर्चा विरचांशी तिच्याशी मोठी मागू. तर चाललो आता ही लाईट घेऊन वरती. आणि पप्पा झोपले, पप्पाला नो आयडिया. लंगत लंगत चालतो खाली हो, पायाला लागले तर लंगत लंगत खाली आला डिजिटेकची लाईट द्यायला, कारण की रील बनवत आहेत. जरा थोडासा सिरियस येतो बाई. हा, घरीच पोचलो आता. पप्पा उठलं वाटतं.
योच तर आपण याला बघलेला ना वायटीला आता. याचीच रील बघलेली ना मी तुला दाखवलेली.
काय माहिती. सो काय 2 मिनिटं मला लॉक करू दे.
दाखव एकदा.
अर्धा अर्धा.
काय लढता बारीक बारीक बघू शकता कायम कायम. ह्यो जा बालिशच आहेस जा, तुझं ओव्हर बालिश आहेस नाही लिहिले.
हे माझा फोन.
हे भारीवाली डिजिटेक आहे, हेवी आहे.
घे तुला.
मी भारीच असेल ना जे खेळ जा.
घे तुला.
आम घाण करशील तुम्हालाच झाडू मारायची.
अरे खोकच का आहे ना इतकुशी सेमच आहे वाटतं ना
या सेम.
मोठी आहे.
ना मोठी. गाईज, पहिलेची रिंग लाईट दाखवतो तुम्हाला.
वजन बघ हिला ना तुझा वजन.
ही बघ, ही पहिलेची बंद झाली. ही लय छोटी, ही बघ इतकुशी.
ती वास येते.
आणि ही आता मागवली. 19-20चा फरक आहे गाईज,
19-20 ना 20-22.
19-20चा.
20-24चा फरक. ही खराब झाली म्हणून नवीन मागवली आता. गाईज बघू शकता, आवाज घालतो, आवाज आहे, बंद करतो. ही आपली
कॉपीराईट आहे थांब.
क्या फिट कर रहा है तू?
ए तू नाही गेले.
मी मी यो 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 टाईट कर यो.
हो, यो बघ दादा, काहीतरी पडले.
गाईज, मी गोरा दिसतो.
दादा, हे बघ काहीतरी पडले.
येस अच्छा आवाज.
नल्ल्यावर ढिल्ल तो याचा.
तू येईल अशी मारते बघ मी.
हा? मी गाणी बोलून जाऊ.
तू येशील अशी मारते बघ.
ओंजळीच्या पालण्यात शे पापा.
पैसे पैसे काय भेटणार ना.
गाईज, आता इथं चालू आहे आमचा रील शूट. माझा कॅमेरा आहे तो, यो कॅमेरामॅन आहे मागं. नाही, सॉरी, मीच कॅमेरामॅन नाही, मीच ॲक्टर, मीच मेन ॲक्टर. वा, 1000 रुपये खर्च केले ना, 1100. ए, ठेव तू काय.
आईला मैं तो ना शेता भाई, मैं तो ना शेता.
कर ना.
मम्मी तुला मारलं बाबा. मम्मी, मी असं तुम्ही रील बी असते बनवली यायची.
अच्छा.
मम्मी तर आवरा झोपायला गेलो.
तू का बोल माहिती का? नाही पाय तुला झोपीन अकला.
मी मम्मी गेलो असतो.
हे बघ, मी बोलन असं एक गाणे बोलते ना पैशा गाणे बोलून असं पाया पडन. तू बोल, पैसे वैसे काही भेटणार ना. लगे मी कुठला पप्पा जाणार का?
तुला माहिती नाही कुठं बघले तो.
बापू तेरे.
बापू तेरे कर के मैं पैरा पुन लगेच चपकाय सापडते.
कोण नाही आपण.
तू टपली देत
मम्मी ती तशीच सापडते मागच्या वेळेस बघितलंस ना.
मी पण नाही डबल.
जोरांचे डायरेक्ट लोलो.
मग मागच्या वेळेस
कसं करतो मग ते कसे टपली दे दोन दाखव.
जोरान दे मम्मी. अशी अशी सापडते की तीन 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 चार टेक व्हायला
इकडे दाखव.
टपली समजलं
पाहिजे.
एक एक try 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 try.
समजलं समजलं हो. बंद बंद, रील बंद.
एक ट्राय, एक ट्राय.
अरे ट्राय नको रे,
हे बघ अशी सापडते.
ये ना, एक ट्राय रील.
तू थांब असं ते लगेच डबल डबल. ओंजळीच्या पालण्यात पापा
पैसे पैसे काय भेटणार ना.
हसला काला
ए लिल्लो.
तो दादा.
माय गॉड, जावा पांडुरंग.
1 मिलियन.
ये 2 मिलियन. थांब जरा, स्टॉप.
2 स्टार्ट.
बॉटल पडली माझी.
अरे पप्पा बाहेर बोल. ड्रिल मशीन याच्या पण रील बनते हो, ते का साफ करती.
असत कलर तर त्यास.
ये तो बॉक्स उद्यापासून मी लवकर उठन, बिझनेस म्हणा, एक बिझनेस स्टार्ट करणार. थांब, उद्यापासून मी लवकर उठन, मला लय मोठा माणूस बनायचं आहे, मी माझा बिझनेस स्टार्ट करेन. लय तू बोल, केव्हा ब्रेकअप झाला? मी काल रात्री. मला वाटलं तू बंद कर रे. मम्मी, उद्यापासून मी लवकर उठन, तो सगळा ऐकन, मला लय मोठा माणूस.
हो बाजूला असू दे, असू दे, असू दे.
बस, बाकी कर मी बरोबर आले का? वन टेक का टू टेक आला? सगळं एकच रील तुम्ही आण बघा. बाकी एडिट बघा.
नाही, अर्धीच टाकले मी, अख्खा अख्खा कसं सांगू.
आता थोड्याफार रील्स बनवल्या, 4-5 काहीतरी, तर आता उद्या पोस्ट करेन, म्हणजे उद्या बनवू. तर परत रील बनवायला स्टार्ट करू. आणि हा ब्लॉग चुम्मा लय मस्त मोठा ब्लॉग झाले, लय भारी ब्लॉग झाले हा. किती दिवसानंतर, किती महिन्यानंतर एवढा मोठा ब्लॉग झाले. मी ट्राय करेन रोज तसं म्हणजे मोठा मोठा ब्लॉग टाकायचं. तर काय नाही, बस एवढाच. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.